मागील भागात आपण बघितले आहे, वेताळ राजाच्या खांद्यावरून उडून जाऊन परत झाडाला लोंबकळू लागला. पण राजाने आपला हट्ट सोडला नाही. तो परत गेला आणि त्याने वेताळाला खांद्यावर टाकलं आणि तो परत त्या साधूच्या आश्रमाकडे, वाड्याकडे चालू लागला. तर प्रेतात बसलेला वेताळ काय राजाला म्हणाला, राजा ऐक, तुला एक गोष्ट सांगतो. राजाने काही फूकाचू केलं नाही, राजा काही बोलला नाही. राजा, मी गोष्ट सांगतो तुला, ऐक. राजाने नुसती मान डुलवली आणि गोष्ट सांगितल्यावर तू त्या गोष्टीचे समाधानकारक मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर नाही the less तर तुझ्या डोक्याची 100 चकली होऊन तुझ्याच पायाशी लोळते. त्यामुळे मी गोष्टच काय सांगतो ती नीट ऐक आणि मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. अजून त्या साधूचा आश्रम बराच लांब आहे, अजून कालिका मातेच्या पडक्या मंदिरात जायला बराच वेळ आहे, त्यामुळे आपली गोष्ट सहज होऊन जाईल, त्यासाठी तू गोष्ट ऐक राजा, असे वेताळाने म्हटलं. विक्रमादित्याने नुसती मान हलवली आणि तो चालू लागला. वेताळ सांगू लागला. वेताळ म्हणाला, राजा, एक गाव होतं, अतिशय सुंदर छानसं गाव होतं. त्या गावात का नाही एक सुतार राहत होता, ज्ञानोबा सुतार नावाचा सुतार राहत होता. त्याची बायको सुनंदा. दोघंही सुतारकाम अतिशय चांगलं तत्पर करायचे. सुनंदा नवऱ्याला आपल्या त्याच्या कामात मदत करायची, घरचं सगळं सांभाळून सुतार कामात मदत करायची. ज्ञानोबा बी कधी रिकामा बसलेला नसायचा, काय ना काय त्याचं काम चालूच असायचं. दोघं नवरा बायको आनंदाने ते काम करत होती, कष्ट खूप घेत होती. त्यांना 4 मुले होती, पण ह्याच्या उलट मुलं मात्र अतिशय आळशी, एक कामधंदा करत नव्हती. सदान कदा खाणे झोपणे याशिवाय मुलांना उद्योग नव्हता. ज्ञानोबा सुतारांना काय वाटले, मुलांनी जाऊन काहीतरी काम करावं, उद्योग करावा, 4 पैसे मिळवावे, त्यांच्याच आयुष्याचं चांगलं होईल असं ज्ञानोबाला वाटायचं. पण मुलं काय ऐकायची नाही. शेवटी न राहून ज्ञानोबा सुतार मुलांना काय म्हणाला, अरे बाबानो, जावा जरा काहीतरी कामधंदा शोधा, काहीतरी काम करा, 4 पैसे मिळवा, तुमच्या जीवनासाठी चांगला आहे, तुम्ही जाऊन काम शोधा आणि काम करा, असं सुतार रागाने म्हणाला. आणि नाही तर ह्या घरातनं तुम्ही बाहेर व्हा, असं म्हणल्यावर ती चारही मुलं त्या घरातनं बाहेर निघाली. आणि बाहेर येऊन गावाच्या बाहेर एक महादेवाचं मंदिर होतं आणि पार्वती मातेचं मंदिर होतं. त्या मंदिरापुढे येऊन उभा राहिली आणि चौघांनी एकामेकांना सांगितलं, आपण चौघांनीही चारी दिशेला जायचं, काय तर विद्या धन काही शिकून संपादन करून या, असं ठरल्यावर ती मुलं चारी दिशेला निघून गेली.
ती मुलं निघून झाल्यावर गेल्यावर बरोबर परत 4 वर्षे झालीत. 4 वर्षांनी ती मुले परत त्या मंदिराविषयी आलीत, ठरलेल्या ठिकाणी आलीत. शिवपार्वतीचं मंदिर होतं हे. मग पहिल्याने सांगितले, मी एखाद्या हाडाचा तुकडा जर घेतला आणि त्याला स्पर्श केला की कुठल्याही प्राण्याचा, मनुष्याचा, कुणाचाही हाड जसं घेईल तसा त्याचा सांगाडा तयार होतो. दुसरा म्हणाला, मी अशी विद्या शिकलोय, त्या सांगाड्यात रक्त, मांस, कातडं स्पर्श केला की आपोआप बसतं आणि तो प्राणी तयार होतो. तिसरा म्हणाला, तो तयार झालेल्या प्राण्यात मी मंत्र म्हणला आणि पाणी शिंपडलं की प्राण तयार होतो. चौथा काय म्हणाला, चौथ्याला विचारलं तू काय शिकला? चौथा म्हणाला, वेळ आल्यावर मी सांगेन. असं म्हणल्यावर झालं. चौघा भावातला मोठा भाऊ गेला आणि कुठून तरी त्याने एक हाडाचा तुकडा शोधून आणला आणि त्याने ठेवला. त्या हाडाच्या तुकड्याला त्याने स्पर्श केल्याबरोबर त्याचा एक सांगाडा तयार झाला. सांगाडा तयार झाल्यावर दुसरा भाऊ काय म्हणाला, अरे हा सिंहाचा सांगाडा दिसतोय. तिसरा भाऊ म्हणाला, नाही रे, हा वाघाचा दिसतोय. असं त्यांच्यात बोलणं चाललं होतं. मग सांगाडा तयार झाल्यावर दुसऱ्याने स्पर्श करताच ते सगळं त्या सांगाड्यात मांस, रक्त, कातडं सगळं आलं. तो झाला वाघाचा सांगाडा तयार. तिसऱ्याने प्राण ओतलं, पाणी शिंपडलं. मग पटकन त्यावेळेला काय केलं चौथ्या भावानं, आपली फुंकर मारली आणि तो वाघ तिथल्या तिथं मरून पडला. असा तो सगळा कार्यक्रम चौघा भावांच्या विद्येचा झाला. हे सगळं मंदिरातनं पार्वती माता बघत होती. काय विद्या शिकून आले आहेत मुलं, ही काय विद्येचा उपयोग करतात, अशी ती पार्वती माता बघत होती. झाले. वाघाला मारल्यावर पहिला भाऊ म्हणाला, बघा मी हाडाचा तुकडा आणला त्यामुळं सांगाडा तयार झाला. दुसरा म्हणला, मी रक्त मांस घातलं त्यामुळे तो प्राणी तयार झाला. तिसरा म्हणाला, मी त्यात पाणी शिंपडून प्राण ओतलं त्यामुळे ते तयार झाला. चौथा म्हणाला, हे दुष्ट प्राणी होता, मी त्याला मारून टाकलं. असं चौघा भावांची बोलणी चालू होती. तेवढा दुसरा भाऊ काय म्हणाला, त्यातला एक दुसरा भाऊ म्हणाला, अरे आपण या प्राण्यांचा विद्येसाठी उपयोग करून उपयोग नाही, मानवजातीला काहीतरी उपयोग करायला उपयोगी पडेल असं काहीतरी करूया, किंवा एखाद्या मानवी सांगाड्यात आपल्या विद्येचा प्रभाव करून तो सांगाडा जिवंत झाला तर मानवजातीला फायदा होईल. असं म्हणजे मोठ्या भावाने जाऊन एक मानवाचं हाड आणलं. मानवाचं हाड आणलं आणि त्याला असं स्पर्श करताच त्याचा एक सांगाडा तयार झाला. सांगाडा तयार झाल्यावर तिसरा भाऊ काय म्हणाला, अरे हा कुठल्या तरी पुरुषाचा सांगाडा दिसतोय. नाही, दुसरा भाऊ म्हणाला, हा पुरुषाचा नाही, एका स्त्रीचा सांगाडा दिसतोय. अशी त्यांच्यात चर्चा चालू होती. मग दुसऱ्या भावानं त्या सांगाड्याला स्पर्श केला की त्या सांगाड्यात रक्त, मांस, कातडं आलं. मग तिसऱ्यानं काय केलं, पाणी शिंपडलं, तशी ती स्त्री तयार झालेली दिसती. सुंदर देखणी, एखाद्या अप्सरेसारखी ती स्त्री होती.
मग चौथा भाऊ काय म्हणाला, मी माझा प्रयोग आत्ताच करणार नाही असा म्हणला. आणि ती तिघेजण इतकी सुंदर देखणी स्त्री बघितल्यावर मोठा भाऊ म्हणाला, मी हिच्याशी लग्न करणार नाही. दुसरा भाऊ म्हणाला, मी हिला रक्तमांस दिले, मी लग्न करणार. तिसरा काय म्हणाला, अरे मी जर हिच्यात प्राण ओतलं नसतं तर तुम्ही काय प्रेतावर लग्न करणार होता का? काय नाही, मी लग्न करणार. चौथा भाऊ म्हणाला, मी लग्न करणार. असं त्यांच्यात भांडण सुरू झालं. ही पार्वती माता सगळं मंदिरातनं मूर्तीतनं बघत होती. ती भांडण बराच वेळ चालू होतं. शेवटी चौथा भाऊ काय म्हणाला, मी हिच्यावर लग्न करणार असं म्हणजे तिसऱ्या भावाने काय केलं, एक हातात सोटा होता तो घेतला आणि धाकटा भावाच्या डोक्यात घातला आणि धाकटा भाऊ मरून गेला. धाकटा भाऊ मरून गेल्यावर काय झालं, तिसऱ्या भावाला काय वाटलं, अरे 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 आपण विद्या एवढे चौघजण शिकून आलो आणि आपल्याच भावाला मारण्याचा विद्येचा उपयोग झाला, आपला काय उपयोग आहे म्हणला. त्याला त्रास झाला, आपल्या विद्येचा असा दुरुपयोग झाला, आपल्या भावालाच आपण मारलं, काही नाही. त्याला त्रास झाला आणि त्यानं दगडावर डोकं आपटून आपला जीव दिला. आपलं दोन्ही भाव मेलेलं बघून दुसरं दोन्ही भावांनी पण डोकं आपटून जीव दिला. झालं. हे सगळं मंदिरातली मूर्तीतली पार्वती माता बघत होती. मग तिनं कैलासावर शिवांना सांगितलं, शंकरांना, महादेवा ते चौघे भाऊ विद्या शिकून आले, पण त्यांच्या हातून विद्येचा दुरुपयोग झाला आणि निष्कारण भांडून ते पाचही जण मेलेत. ते अप्सरां चौघे भाऊ, तुम्ही काही करा आणि ह्यासनी जिवंत करा. मग महादेवानी तथास्तु म्हणले आणि हात असा करून पाचही जणांना जिवंत केलं. पाचही जण जिवंत झाल्यावर काय झालं, चौघे भाऊ म्हणाले आम्ही लग्न करणार, आम्ही लग्न करणार, आम्ही लग्न करणार असं चाललं होतं. धाकटा पहिला भाऊ म्हणला मी लग्न करणार, दुसरा भाऊ म्हणला मी लग्न करणार, तिसरा म्हणला मी करणार. चौथा भाऊ काय म्हणाला, अरे तुम्हाला तिघांना मारून मी लग्न केलं असतं, माझ्याकडे मारण्याची विद्या आहे त्यामुळे मी लग्न केलं असतं. जसं मी वाघावर फुंकर मारली, दुष्ट वाघाचा संहार केला, त्यामुळे तुम्ही वाचला असा, मी लग्न केलं असतं, मला करता आलं असतं, असं चौथा भाऊ म्हणाला. असं त्यांच्यात वादविवाद झाला. मग आता मला एक सांग, प्रेतातला वेताळ काय म्हणाला, राजा विक्रम दित्या मला एक सांग, ह्या चौघा भावातल्या कुणी लग्न त्या अप्सरेशी करावं, जिवंत झालेल्या अप्सरेशी कुणी लग्न करावं तू सांग. मग विक्रमादित्याने सांगितलं. विक्रमादित्य म्हणला पहिल्या भावाने हाड आणलं, सांगाडा तयार केला, दुसऱ्या भावाने रक्त कातडं मांस घातलं, तिसऱ्याने पाणी शिंपडून जिवंत केला. चौथ्याला त्या अप्सरेशी लग्न करता आलं असतं, पण चौथ्याने तसं केलं नाही. आणि पहिल्यांदा जो वाघ त्यांनी जिवंत केला त्या वाघानं झडप मारून चौघांनाही खाऊन टाकलं असतं, पण चौथ्या मुलाने फुंकर मारल्या तो वाघ मेला. ह्यात योग्य मला दिसतोय चौथा भाऊ, त्यामुळे त्या अप्सरेचं लग्न चौथ्या भावाशीच झालं पाहिजे असं म्हणल्यावर विक्रम राजाला पाठीवरचं आपल्या हलकं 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 झाल्यासारखं वाटलं. त्याने मागं वळून बघितलं तर प्रेतातला वेताळ उडून जाऊन परत जाऊन त्या फांदीवर लटकू लागला. आता पुढच्या गोष्टीत आपण बघूया, राजा विक्रमादित्य आपला हट्ट सोडणार नाही आणि प्रेताळ पण आपला हट्ट सोडणार नाही. बघूया काय होतंय आता पुढच्या गोष्टीत.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.